बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातील रस्त्यावर वाहतुकीची कोंडी. माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट, नगरसेवक विक्रम शिरसट यांनी रस्त्यावर उतरून केली वाहतूक सुरळीत. पंढरपूर शहरात दीपावलीच्या सुट्टी व कार्तिकी यात्रा 8 दिवसावर आली असल्यामुळे विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात भाविकांनी गर्दी केली आहे. शहरात मोठ्या प्रमाणात वाहने आले असल्यामुळे अनेक ठिकाणी वाहतुकीची कोंडी झाली असल्याचे दिसून आले आहे. यामुळे माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट, नगरसेवक विक्रम शिरसट यांनी रस्त्यावर उतरून वाहतूक सुरळीत केली. परिचारक व लक्ष्मणभाऊ शिरसट, नगरसेवक विक्रम शिरसट यांच्या या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.